भारतीय जनता पार्टीच्या नांदेड येथील महिला आघाडीच्या वतीने आज व्हीआयपी रेस्ट हाऊस येथे महासंपर्क अभियान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टीच्या नांदेड येथील महिला आघाडीच्या वतीने एकतीस मे रोजी व्हीआयपी रेस्ट हाऊस येथे महासंपर्क अभियान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानात पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपच्या जिल्हाध्यक्षा सौ धनश्री देव यांनी केले होते. महासंपर्क अभियान कार्यशाळा घेऊन भारतीय जनता पक्षाला भारतभर अधिक सक्षम बनविण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ धनश्री देव यांच्या पुढाकारातून आज महासंपर्क अभियान कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेत भाजपचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, संघटन मंत्री संजय कोडगे, महासंपर्क अभियानाचे जिल्हा प्रमुख राजेश पवार यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. प्रदेश कार्यकारिणी सदस्य सौ अरुंधती पुरंदरे, सौ लक्ष्मीबाई हटकर, सौ भारती पाटील, गंगासागर शिंदे, गंगासागर सोनकांबळे, गायत्री लकडे, मकतबाई गाजुलकर, सखुबाई नवघरे, सुकेशनी कपाटे, सौ देवशेट्टे, निर्मला शिनगारे, अनुराधा गिराम आदी महासंपर्क अभियान यशस्वी करण्यासाठी यांनी प्रयत्न घेतले. आज सकाळी अकरा वाजता हे महासंपर्क अभियान संपन्न झाले. शहरातील सर्व महिला, युवती या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
अशा सर्व ज्येष्ठ महिलांचा, मातृतुल्य महिलांचा सुद्धा आपण आज सत्कार केला आहे. त्याचं कारण प्रामुख्याने असं आहे की ज्या नवीन महिला आलेल्या आहेत त्या महिलांना कळावं की किती अनुकूल परिस्थितीमधनं भारतीय जनता पार्टीच्या महिलांनी काम करून भारतीय जनता पार्टीला आज इथपर्यंत आणलेलं आहे. आज असं बऱ्याचदा दिसून येतं की मीच फार मोठं काम केलं आहे, पण ज्यांनी खरं मोठं काम केलेलं आहे त्यांना आपण विसरतो आहोत. हे असं कुठेतरी आम्हाला जाणवलं, म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण त्यांचा सत्कार करावा.